नमस्कार बारामतीकर, आपण सर्वांनी मला गेले अनेक वर्ष प्रतिनिधित्व करण्याची संधी दिली बारामतीकरांना, परंतु यावेळेस आता आपली बारामती नगरपालिकेची निवडणूक आहे आणि ती उद्याच त्याचं मतदान आहे. साधारण माझ्या माहितीप्रमाणे वीस तारखेला सकाळपासून. मी काल सांगता सभेच्या निमित्तानं माझे विचार सर्व बारामतीकरांच्या समोर ठेवलेले आहेत. आपण सगळ्यांनी बघितलं, गेले काही वर्ष बारामती शहराचा आणि तालुक्याचा सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न मी मनापासून केलेला आहे. आज आपल्या बारामतीकरांना कदाचित माहिती नसेल, आपलं उत्पन्न अवघं पंचेचाळीस कोटी रुपयाचे वर्षाचं आणि आपल्या बारामतीमध्ये जो काही डेव्हलपमेंट चालली ते बघता करोडो रुपये त्या ठिकाणी निधी लागतो. तो निधी केंद्र सरकारकडनं आणावा लागतो, राज्य सरकारकडनं आणावा लागतो, जिल्हा वार्षिक योजनेतनं आणावा लागतो, सी एस आर ज्याला आपण म्हणतो त्यामधनं आणावा लागतो आणि ह्या प्रकारे ती कामं करावी लागतात. कामं होताना दर्जेदार कामं करावी लागतात. माझी तमाम बारामतीकरांना विनंती आहे की यावेळेस जे एकूण एक्केचाळीस अधिक एक असे बेचाळीस उमेदवार तुम्हाला निवडून द्यायचे, त्याच्यातले आठ बिनविरोध निवडून आलेले आहेत. राहिले बेचाळीसमधनं आठ गेल्यानंतर चौतीस, त्याच्यामध्ये नगराध्यक्ष पदाचे उमेदवार या नात्याने सचिन सदाशिवराव सातव यांना उमेदवारी दिलेली आहे. त्यांची खूण आहे घड्याळ. त्या घड्याळाच्या चित्राच्या समोर आपण बटन दाबावं. बारामतीकरांनो, मी व्यापारी, बारामतीतले व्यापारी असतील, बारामतीतले नोकरदार असतील, बारामतीतले व्यवसायधारक असतील, बारामतीमध्ये छोटे मोठे उद्योग करणारे सगळे माझे सहकारी असतील, अनेक प्रकारचे सहकारी तिथं व्यवसाय करतात, त्या सर्वांनाच माझं आव्हान आहे, आपल्याला बारामतीचा खऱ्या अर्थाने सर्वांगीण विकास मी मनापासून करतोय. तुम्ही मनापासून मला आजपर्यंत साथ देत आलेला आहात. ह्या नगरपालिकेच्या निवडणुकीकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. ह्याही वेळेस आपण अधिक जोमाने बारामतीचा संपूर्ण सर्वांगीण विकास होण्याच्या करता मी उभ्या केलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळाचं चिन्ह देऊन जे आठ उमेदवार बिनविरोध निवडून दिले त्याबद्दल बारामतीकरांनो तुमचे खूप खूप आभार. तुम्हाला मनापासून मी धन्यवाद देतो. परंतु त्याचबरोबर आता जे चौतीस उमेदवार आहेत नगराध्यक्षपदाचा एक आणि राहिलेले नगरसेवक नगरसेविका पदाचे तेहतीस, यांना आपलं पवित्र आपलं बहुमूल अशा प्रकारचं मत द्या. खोट्या नाट्या प्रचाराला बळी पडू नका. मी कधीही बारामतीमध्ये काम करत असताना जातीय सलोखाच ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी कधी बारामतीमध्ये कुणाची दहशत, गुंडगिरी, दादागिरी चालून दिलेली नाहीये. आपल्याला पुढं पण सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन जायचंय. शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेनी आपल्या बारामतीकरांना त्या ठिकाणी पुढं न्यायचं आहे आणि जी आत्ता मोठ्या प्रमाणावर कामं हातामध्ये घेतलेली आहेत ती पण पूर्णत्वाला नेण्याच्या करता माझ्या विचाराचे नगरसेवक जर निवडून आले, आपण बारामतीकरांनी दिले, तर त्यामध्ये ठराव करण्याच्या करता, मंजुऱ्या घेण्याच्या करता, त्यामध्ये ज्या काही अडचणी येतात त्या अडचणी दूर करण्याच्या करता मला मदत होणार आहे. आपल्याला हरित बारामती, स्वच्छ बारामती, त्याचबरोबर कुठल्याही परिस्थितीत बारामतीचा विचार करत असताना तिथं कुठलं प्रदूषण होता कामा नये, घनकचऱ्याची विल्हेवाट चांगल्या पद्धतीने लागली पाहिजे. बारामतीकरांनो, माझी आपल्याला आग्रहाची विनंती आहे, थोडंसं महाराष्ट्रातल्या इतर शहरांच्यामध्ये चाललेली कामं आणि तिथं झालेला विकास आणि आपण सर्वांनी मिळून तुमच्या पाठिंब्यामुळं मला त्याच्यामध्ये चांगलं योगदान देता आलं. आपण बारामतीमध्ये केलेला विकास आणि पुढेही माझ्या मनामध्ये अनेक गोष्टी तुमच्या सर्वांच्या करता, आपल्या सर्वांच्या करता, पुढच्या पिढीच्या करता करायच्यात, त्या करण्याच्या करता आपण आपलं पवित्र, आपलं बहुमोल अशा प्रकारचं मत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष घड्याळ आणि माझ्याकडे बघून ह्या सर्व चौतीसच्या चौतीस उमेदवारांचं घड्याळाचं चिन्हाचं बटन दाबावं. स्थानिक काही किरकोळ वाद मतभेद असतील तर ते मतभेद बारामतीच्या सर्वांगीण विकासाच्या करता कृपा करून कुणी त्या ठिकाणी पुढं आणू नयेत, अशा प्रकारचं माझं आपल्याला सगळ्यांना आव्हान आहे. तुम्ही मला दरवेळेस साथ देता तशा प्रकारची भरभक्कम पाठिंबा द्या, भरभक्कम साथ द्या. मी अधिक जोमाने बारामतीला जे काही विकासाच्या बाबतीमध्ये सहकार्य करण्याची गरज आहे, केंद्रातनं जी काही मदत मिळवण्याची गरज आहे, राज्यातनं मदत मिळवण्याची गरज आहे, सी एस आरमधनं मदत मिळवण्याची गरज आहे आणि आपल्या वेगवेगळ्या योजना असतात त्याच्यातून काही गोष्टी आपल्याला करायच्या, त्या करण्याच्या करता मी कुठं कमी पडणार नाही, हा शब्द आणि विश्वास मी बारामतीकरांना देतो आणि त्याकरता पुन्हा आवाहन करतो, आपण घड्याळ हे चिन्ह लक्षात ठेवा आणि आपला डायरेक्ट इनडायरेक्ट त्याच्यातनं एक बारामतीचा विकास करून त्याच्यात तुम्हाला एक चांगलं जीवन तिथं जगता येईल. आरोग्यामध्ये प्रचंड मोठं काम आपण केलेलं आहे. आरोग्याचा हब म्हणून बारामतीकडे बघितलं जातं. शिक्षणाच्या बाबतीमध्ये आपण खूप सुविधा बारामतीमध्ये दिलेल्या आहेत, अजूनही त्याच्यात भर घालण्याचं काम आमचं सगळ्यांचं चाललेलं आहे. कृषी क्षेत्रामध्ये देखील ए आयचा वापर आपण करतोय. आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे मोठ्या प्रमाणात जगात वापरायला सुरुवात झालेली आहे, त्याचाही फायदा आपल्याला उठवायचा आहे. ह्या सगळ्याचा विचार करून भावी पिढीचं भवितव्य उज्ज्वल करण्याच्यासाठी आणि आपल्याला सन्मानानं त्या ठिकाणी राहण्याच्यासाठी, सुरक्षित राहण्याच्यासाठी, कायदा सुव्यवस्था चांगली ठेवण्याच्याकरता, रहदारीच्या बद्दल आणि ज्या काही समस्या असतात त्या अनेक प्रकारेच्या माध्यमातून सोडवण्याच्याकरता आपण जशी आजपर्यंत मला गेल्या पस्तीस वर्षात साथ दिली तशी उद्याच्याही पाच वर्षामध्ये आपण सगळ्यांनी साथ द्या, एवढंच आव्हान करतो. पुन्हा एकदा घड्याळाच्या चित्राच्या शेजारचं बटन दाबावं अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.